नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. तर हे साबुदाणा बटाटा पापड बनवायला खूप सोपं आहे आणि हे पापड करायला काही जास्त वेळ लागत नाही आणि हे आपण पापड एकदम असे कमी उन्हामध्ये हे पापड सुकवून घेऊ शकतो. याला काय जास्त ऊन असावं असं काहीच नाही. बनवायला अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनतात. एक दिवसामध्ये हे पापड वाळून खायला देखील तयार होतात. आणि तेलामध्ये हा पापड अगदी थोडासा छोटासा पापड तेलामध्ये सोडला की त्याचा असा तळून कढई भरून होतो. तर मी आजच्या रेसिपीमध्ये सर्वात महत्त्वाची आणि सोपी एक सिक्रेट टिप सांगितलेली आहे. तर ही ट्रिक वापरून जर तुम्ही पापड बनवाल तर तुम्ही सर्व जुन्या पद्धती विसरून जाल. तर सर्व टिप्स सहित अगदी लहान सहान टिप्स सहित रेसिपी शेअर केलेली आहे, त्याच्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पाहावी लागेल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा, आपल्याला भिजलेला साबुदाणा घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा मी रात्रीचाच पाण्यामध्ये भिजत घातला होता. तर भिजत घालताना काय करायचं, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये साबुदाण्यापासून वरती थोडंसं भिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून साबुदाण्यापासून वर थोडंसं अर्ध कांड पाणी घालायचं आणि तो झाकून आपल्याला रात्रभर ठेवायचा आहे. आता हा साबुदाणा रात्रभर मी हा पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि मस्त असा दुसऱ्या दिवशी सकाळी मऊ असा छान भिजलेला आहे. आता हा साबुदाणा मी भिजत घातलेला होता तेव्हा 1 ग्लास साबुदाणा घेतला होता आणि आता आपल्याला एक ग्लास साबुदाण्यापासून एकदम असं म्हणजे मोठं टोपलं भरून पापड, 100 ते 150 पापड या एका ग्लासापासून बनतात. आणि त्याच्यासाठी आता आपल्याला इथं घालायचे आहेत 2 बटाटे. तर त्याच्यासाठी आपल्याला या साबुदाण्यामध्ये 2 बटाटे घालण्यासाठी इथं घ्यायचे आहे. त्याचं साल्ट काढायचं आणि साल्ट काढून आपल्याला ते बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि इथून पाठीमागे ही रेसिपी तुम्हाला कोणीही सांगितली नसेल आणि एवढी सोपी आणि एकदम अशी सोपी एक महत्त्वाची ट्रिक वापरून ही पद्धत तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितलेली नसेल. तर आज मी खास तुमच्यासाठी ही नवीन सिक्रेट पद्धत घेऊन आलेली आहे.
तर त्यासाठी तुम्हाला फक्त रेसिपी शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पाहावी लागेल. तर मी सर्वात महत्त्वाची टिप्स कोणती वापरलेली आहे. आता इथं बटाटा कट करून झालेला आहे आणि इथं आपल्याला कुकर घ्यायचा आहे. तर फक्त कुकरमध्ये आपल्याला 2 शिट्ट्या काढून मी आजची रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता इथं आपल्याला बघा ज्या ग्लासाने साबुदाणा घेतलेला आहे तर त्याच ग्लासाने इथं आपल्याला 8 ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं कोणत्याही पात्राने मोजून जर साबुदाणा घेतला तर त्याच पात्राने तुम्ही किंवा किलोनी जर म्हणला तर किंवा पातेल्याने किंवा एखाद्या मोठ्या पात्राने कशानेही मोजून तुम्ही साबुदाणा ज्या पात्राने मोजून घेणार आहात तर त्याच पात्राने आपल्याला 8 पटीने पाणी घालायचं आहे. मग तुम्ही 10 किलोचे करा किंवा 5 किलोचे करा. आता इथं आपल्याला कुकरमध्ये काय करायचं, पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये आपण चिरलेलं जे बटाटा आहे कट करून घेतलेलं तर ते घालायचं आणि आपल्याला हा साबुदाणा जो भिजलेला आहे भिजवून घेतलेला तर तो साबुदाणा सुद्धा आपल्याला कुकरमध्ये घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथं मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ जास्त घालायचं नाही आपण, कारण हा वाळवणातील पदार्थ बनवत आहोत. तर तुम्ही कुठलाही वाळवणातील पदार्थ बनवत असाल उन्हाळी वाळवणातील तर मीठ थोडंसं कमी वापरा. आता इथं कुकरमध्ये बघा बटाटा आणि साबुदाणा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलं, चमच्याने ढवळून घ्यायचं चांगलं आणि गॅस चालू करून आपल्याला कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे, जास्त फुल पण करायची नाही आणि आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथं पाहू शकतात बघा 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी कुकर खाली उतरून घेतला आणि त्यातली हवा पूर्ण गेल्यानंतर बघा मी झाकण काढलं तर मिश्रण मस्त असं शिजलेलं आहे साबुदाणा बटाटो. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता इथं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे बऱ्यापैकी आणि आता इथं आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांड आणि एक पातेल आपल्याला हे मिश्रण काढण्यासाठी किंवा पात्र. आता इथं माझ्याकडे आहे हे छोटं मिक्सरचं भांड. आता हे जे मिश्रण आहे थंड झाल्यानंतरच आपल्याला ही पुढची क्रिया करायची आहे. आता हे थंड झाल्यानंतर बघा मिक्सरचं भांड घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण जे हे उकडून घेतलेलं साबुदाणा आणि बटाट्याचं जे मिश्रण आहे तर ते थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि त्याची आपल्याला बारीक होता होईल एवढी पेस्ट करायची आहे. याच्यामध्ये आता आपल्याला पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आणि ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. एकदम स्मूथ अशी ही पेस्ट बनते आणि ही पेस्ट बनवायला काय जास्त वेळ लागत नाही. आपल्याला फक्त काय करायचं, मिक्सरला चालू बंद चालू बंद करत आपल्याला 2 ते 3 वेळा चालू बंद चालू बंद करायचं, पटकन ही पेस्ट बनते.
पाहू शकतात बघा, एकदम स्मूथ अशी ही पेस्ट इथं झालेली आहे. आणि पेस्ट बनल्यानंतर आपल्याला काय करायचं, एका पातेल्यामध्ये किंवा पात्रामध्ये ही पेस्ट बनवलेली काढून घ्यायची आहे. तर जशी मी अगोदर एक दोन भांडे काढून तुम्हाला दाखवत आहे तसेच आता राहिलेलं जे मिश्रण आहे तर त्याची आपल्याला पूर्ण या मिश्रणाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं बघा मिक्सरला मी पूर्ण या मिश्रणाची पेस्ट अशी स्मूथ अशी बनवून घेतलेली आहे. तर पाहू शकतात कन्सिस्टन्सी पाहू शकतात, जास्त हे मिश्रण आपल्याला घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. जर मिश्रण हे जास्त पातळ जर झालं तर आपले पापड नंतर नंतर काय होतील, असे चिरतील आणि असे चिरा जातील त्याला आणि ते नंतर काढायला येणार नाहीत किंवा बनवायला येणार नाहीत, खूपच पातळ होतील. तर आपलं जे योग्य प्रमाण, अचूक प्रमाण जे मी सांगितलेलं आहे पाण्याचं, तर हे अचूक प्रमाण आहे. तर आपल्याला 8 पटीनेच पाणी लागणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे. नंतर याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा थेंबही घालायची गरज पडत नाही. आणि आता चला आपल्याला बघा इथं लगेच पापड बनवायला घ्यायचे आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, पॉलिथिन अंथरलेलं आहे. आणि काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने थोडं थोडं हे मिश्रण पॉलिथिनवर थोडंसं काय करायचं, चमच्याने घ्यायचं, अर्धा अर्धा चमचा. आता हा मोठा चमचा आहे त्याच्यामुळे मी अर्धा अर्धा चमचाच हे मिश्रण घेत आहे. आणि अलगद आपल्याला थोडंसं पसरून घ्यायचं आहे. हे पापड बनवताना जास्त पातळ बनवायचे नाहीत, नाहीतर मग काय होतील, हे वाळल्यानंतर खूपच कागदासारखे होतात. आता हे करायला एवढे जाड जाड वाटतात, पण हे वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे नंतर. तर बघा इथं मी पापड पूर्ण बनवून घेतलेले आहेत. फक्त एक ग्लास साबुदाण्यापासून पाहू शकतात भरपूर असे 150-200 पापड इथं तयार झालेले आहेत बनवून. आणि आता हे मी बघा कडकडीत असं एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये 2-3 तास वाळवून घेतले. तर बघा पाहू शकतात एकदम असं मोठं एक टोपलं भरून 150-200 पापड एक ग्लास साबुदाण्यापासून आणि फक्त 2 बटाट्यापासून एक टोपलं भरून पापड तयार झालेले आहेत वाळून. आता मी तुम्हाला हे पापड लगेच तळून पण दाखवणार आहे. तर हा पापड दिसायला एकदम छोटा दिसतो आणि तेलामध्ये तळण्यासाठी तेलात तळ टाकला की अगदी कढई भरून हा फुलतो, अगदी 4 ते 5 पटीने हा पापड फुलला जातो. तर पाहू शकतात बघा तेलामध्ये हा पापड सोडला आणि एकदम असा पांढरा शुभ्र असा हा पापड आणि 4-5 पटीने फुलतो. अगदी ज्याला म्हणजे हा ओठाने खावा असा पापड होतो, अगदी तोंडात टाकतात जिभेवर ठेवतात असा विरघळला जातो, एकदम खुसखुशीत असा हा पापड बनतो. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच साबुदाणा बटाटा पापड या उन्हाळ्या रेसिपीमध्ये तुम्ही नक्कीच उन्हाळी वाळवणामध्ये बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर पाहू शकतात अगदी तेलामध्ये हा पापड टाकला की काढायला पण येत नाही, एवढा असा म्हणजे फुगतो हा, फुलतो तो, असा पटकन झाऱ्यावर पण बसत नाही बघा, एकदम असा खूपच असा फुलला जातो, फुगत आहे. तर पाहू शकता तिथं मी जवळपास बरेच पापड 7 ते 8 तळून दाखवलेले आहेत. एकदम असे पांढरे खुसखुशीत इथं पापड आपले तळून झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, जास्तीत जास्त जणांना लिंक शेअर करा. आणि पाहू शकता तिथं बघा आपले पांढरे शुभ्र काचेसारखे इथं पांढरे शुभ्र असे हे पापड तयार झालेले आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी? अगदी याच्यामध्ये जास्त तेल राहत नाही, तेलकटपणा राहत नाही, एकदम असे खुसखुशीत हे पापड होतात, तोंडात टाकता जिभेवर विरघळले जातात. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा उन्हाळी वाळवणातील उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी थोडी देखील आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर बाय बाय सर्वांना.